नमस्कार प्रेक्षक मंडळी हो, आजच्या भागामध्ये आता सत्यन ते घरी येतात आणि बलमा म्हणतो तर काय रे म्हाताऱ्या, तुला कळत नाही का आणि काय घरात चाललंय तुला समजत नाही का? तर लगेच जे आजोबा असतात ते त्या बलमाच्या तोंडात हाणतात आणि म्हणतात काय रे पोरट्या, तुला कळत नाही का मत मोठ्या माणसाशी कसं बोलायचं, आ, ही कोणती उघड भाषा आहे? आणि त्या बलमाच्या तोंडात हाणतात. तर आता सत्या म्हणतो नेमकं कोण आहे हे आणि असं का वागताय? तर आता लगेच जे आजोबा असतात ते एक पॅन्ट घेऊन येतात आणि बलमा म्हणतात जा ही पॅन्ट माझी आहे ना ती वाळू घालून ये तू. आणि आता सत्या त्या आजोबाकडे बघत राहतो. तर आता लगेच मम्मी साहेबां त्या पण म्हणतात की सत्या तुला माहिती आहे का हे कोण आहे? सपनी म्हणते थांब मी सांगते. अरे ही नाही का आपले चित्रकारांचे मावस भावाचे ही बा मावस भाव सासरे आहेत. तर लगेच आता ते म्हणते माझे काका आहे का म्हणजे? तर लगेच तो म्हणतो की हो काका तुझा, मी काका आहे, तुला माहिती आहे का मी तुझा काका आहे, ओळखला नाही का मला तू, असं म्हणत असतात. तर आता लगेच जो बलमा असतो ती पॅन्ट घेऊन तिथून जातो आणि लगेच आता त्याच्या मित्राचा तो ते बाजोबा कान पिळतात आणि म्हणतात की काय रे तू मध्ये मध्ये करतोस का? तर तो म्हणतो की नाही नाही तुम्ही जे सांगाल ते काम मी करेल असं ते म्हणतात. आता जो जयदीप असतो तो इकडे खूप हात जोडत असतो, तो म्हणतो की आता काय बोलू मी, सत्यदादाचं काय होईल? तर सत्यदादाला सत्या म्हणतो की हो आजोबा नमस्कार करतो. तर लगेच आता ते म्हणतात तुला काही वळण वगैरे नाही का पाय पडायचं, संस्कार आहे का नाही, पाय वगैरे पडायचा जा. तर आता लगेच सत्या त्यांच्या पाय पडतो. तर आता सध्या पाय पडल्यावरती ते म्हणतात की अरे पण तुझा बाप कुठं गेला, चित्रकार कुठं गेला? तर आता लगेच सत्या म्हणतो की अहो पप्पा मुंबईला गेले आहेत, आज चार दिवसांनी येतील. तर आता ते आजोबा म्हणतात की एवढा दिवस मी त्यांची वाट बघत बसू का इथे, एवढे दिवस नाही वाट बघू शकत मी. तर सत्या म्हणतो की अहो ते कामासाठी गेलेत ना, त्यामुळं त्यांना वेळ होईलच, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते येतीलच. ते आजोबा म्हणतात हो रे येतील ते, पण कधी येईल आता मी त्यांची वाट बघतोय आणि खूप दिवसांनी मी इथं आलोय. तर आता लगेच जयदीपला म्हणतो मला शर्ट घालून दे चल. तर जयदीप तिकडून कपडे घेऊन येतो, घालायला लागतो, तो जयदीपला घालताच येत नाही. तर आता ते आजोबा म्हणतात काहीच कामाची पोरं नाही ते, मला स्वतःच्या हातानेच घालावं लागेल. आणि ते जे ते आजोबा स्वतःच्या हाताने ते कपडे घालतात. तर आता लगेच सत्यन ते म्हणतात की जयदीप जयदीप, तर आता जयदीपला ते म्हणतात हो बाजूला चल आणि असं म्हणत असतात. तर आता इकडे जे आत्याबाई असतात ते पेढेचे बॉक्स घेऊन येतात आणि सगळ्यांना पेढे वाटत असतात. तर आता जी मंजूची बहीण म्हणजे अमृता असते ती अमृता म्हणते की आत्याबाई तू कशाची पेढे वाटती नेमकं, हे काय कशाबद्दल पेढे आहेत? तर आत्याबाई म्हणते की अगं तुम्हाला माहिती काम रे, अगं डीजेला आपल्या नोकरी लागणार आहे आणि डीजे बरोबर यांना पण आपल्या सत्यदाजींनी सत्या जावई बापूंनी हे सगळं काम केलं आहे, तर आता जावई बापूमुळे हे सगळं शक्य होणार आहे. तर मग अमृता म्हणते की आत्ते तू आयुष्यात काही चांगलं काम केलं असेल ना तर हेच आहे ते, खरंच ना. तर आता ते चित्रकार त्या आतोबांना पेढा द्यायला जाते, तर आतोबा म्हणतात की मला नको तो पेढा तूच खा, मला कामाला जावं लागेल. तर आता इकडं अमृतामध्ये बघ आई कसं बोलते ते असं म्हणत असते. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब असतात त्या आजोबांसाठी चहा घेऊन येतात, म्हणतात धरा चहा.
आणि चहा प्यायला देतात. तर ते आजोबा म्हणतात, काय गं एवढा गुळपट चहा, अगं गोड तरी करायचा ना, हां पानचट चहा केला तू, तुला कळतं का नाही, साखर टाकली की नाही, माझं तुम्हाला माहिती ना माझा साडू याच्यामुळंच गेला असणार आहे, हे असं पाहिजे असन तू, मी तेव्हा पहिल्यापासून म्हणतो त्यांना अशी पोरगी करू नका, ती पोरगी करू नका, मी चांगलं स्थळ दाखवलं होतं बरं का पोरा, चांगलं स्थळ होतं, चांगली पोरगी होती, पण काय करणार यांना हीच पोरगी आवडली, हिच्याशीच लग्न करून दिलं त्या पोराचं, काय चांगलं नाही झालं, ती पुरीशी केली असती मी म्हणतो ती तर कितकं चांगलं झालं असतं, ते असे ते आजोबा म्हणतात. आणि अरे कितकं स्थळ येत होते त्या तुझ्या बाबाला, पण काय ही त्यांच्या नशिबात होती, हे बघ त्याच्यामुळंच माझं हे गेलंय, माझा साडू गेला ह्या पुरीमुळं, ते असं म्हणत असतात. तर आता जी मंजू असते ती तिकून येतो येते आणि सत्या तिला बघून हसायला लागतो. तर आता आल्यावर मंजू म्हणते अरे सत्या सत्या, ती खूप घाबरलेली असते. सत्या म्हणतो वाघमारे काय झालं? तर लगेच आता चित्रकार म्हणतात, ते आजोबा म्हणतात की पोलिसांना कोणी बोलवलं इथे, सांगा लवकर, पोलिसांना कोणी बोलवलं आहे इथे? तर सत्या म्हणतो की अहो पोलीस नाही, ती माझी बायको आहे, माझी बायको आली आहे घरी. तर आता लगेच मंजू खूप घाबरते, ती म्हणते नेमकं कोण असेल आता हे आजोबा? तर मंजू त्यांच्या पाया पडायला जाते. तर ते आजोबा म्हणतात की कोण आहेस ती? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की अ ही माझी सून आहे, ह्या सत्याची बायको, सत्याची बायको आहे ती सून माझी, पोलीस आहे ती, असं म्हणतात. तर आता लगेच त्यांचा हे अशा कपड्यावर माझ्या पाया नको पडू, चल इथून निघ, साडी वगैरे घालून ये चांगली, आणि साडी घालून यायला लागते. तर आता इकडं सगळेजण जेवायला बसतात आणि जे आजोबा असतात ते घरात असतात, ते खाली येतात आणि बघतात तर काही सगळेजण जेवण करत असतात. तर मंजू त्या सगळ्यांना वाढत असतात. तर ते आजोबा म्हणतात काय चाललंय हे, मला अजिबात पटलेलं नाही आहे, काय करताय तुम्ही हे, खुर्चीवर कशासाठी बसलाय जेवायला, जेवणासाठी कशाला खुर्चीवर बसलाय, खाली बसायचं ना, हां चला माझ्यासोबत सगळ्यांनी. आणि ते सगळ्यांना घेऊन येतात आणि खाली बसतात, म्हणतात वाढा आता आम्हाला इथे. तर लगेच मम्मी साहेबांना ते बसायला लागतात. तर ते म्हणतात आधी पुरुष जेवतील आणि मग स्त्रियांनी जेवायचं असं म्हणतात. आणि आता सगळेजण जेवायला बसतात. मंजू त्यांच्याकडे हात जोडून सगळेजण प्रार्थना करतात. तर आता रात्री झोपायच्या वेळेस सत्या आणि मंजूच्या रूममध्ये ते आजोबा झोपतात आणि सत्या आणि मंजू बाहेर वाट बघतात. सत्या म्हणतो दरवाजा वाजून बघू का एकदा वाघमारे? तर ते आजोबा म्हणतात काय रे पोरा, झोपलोय, मला झोपू द्या. तर आता लगेच सत्या मंजू म्हणतात आता कुठं झोपायचं सत्या आपण? सत्या म्हणतो स्टोरूममध्ये झोपूया वाघमारे चला. तर मंजू म्हणते की अरे सत्या नाही झोपू शकत आपण स्टोरूममध्ये, तिथे सगळं आता ते गेट रूममध्ये गेस्ट हाऊसमध्ये नाही झोपू शकत, ते सगळं स्टोरूम बनवून ठेवलं आहे, आपल्याला आता कळ काही कुठं झोपायचं ना काहीच कळत नाही आहे. तर आता सत्यान मंजू विचार करत असतात. तर बघूया आता पुढच्या भागात काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.